शिवाजी महाराज की. आवाज आला नाही माझ्यापर्यंत. पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आज या भिवंडी ग्रामीण मतदारसंघाचे उमेदवार आणि आमदार शांताराम तुकाराम मोरेजी यांच्या प्रचारार्थ महायुतीच्या या जाहीर सभेमध्ये उपस्थित, आता त्यांचं भाषण ज्यांनी ऐक आपण ऐकलं, कपिलजी पाटील साहेब, त्याचबरोबर विवेक भाऊ पंडित, प्रकाश पाटीलजी, रुपेशजी म्हात्रे, देवानंदजी थळे, जितेंद्रजी डाकी, अरुणजी पाटील, प्रभुदासजी नाईक, दशरथजी पाटील, सुजित ढोले, शरद पाटीलजी, पी के म्हात्रे भाजपचे तालुका अध्यक्ष, शांताराम पाटीलजी, शांताराम भोईर, बाळकृष्ण ठाकरे, कैलास जाधवजी, महिला आघाडी देखील इथे मोठ्या संख्येमध्ये बसलेले आहेत. ज्यांनी कोणी लिस्ट बनवली, आज महिलांचा सन्मान आपण करतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इथे आपण राबवतोय, तर मला वाटतं महिलांना देखील योग्य स्थान जे आहे ते आपण दिलं पाहिजे. सगळं सर्वच्या सर्व महिला आघाडी, त्याचबरोबर आता ज्यांनी प्रवेश केला असे देवा ग्रुपचे सुजितजी ढोले, उबाठाचे प्रकाशजी तेलिवडेजी, दोघांचंही मी खूप खूप इथे स्वागत करतो. आपण जो सहकार्य जे केलं आपण आणि पूर्णपणे पाठिंबा देवा ग्रुपचा हा शांताराम मोरेजी आणि महायुतीच्या मागे आपण उभा केला, त्याबद्दल आपले देखील खूप खूप मी धन्यवाद व्यक्त करतो. आताच नव्याने ज्यांना एक नवीन जबाबदारी मिळाली, प्रकाश पाटील साहेब असे नवीन एक जबाबदारी, शिवसेना नेता, तुमचं देखील खूप खूप अभिनंदन. आणि रुपेशजी म्हात्रे यांना देखील उपनेतापदी पक्षाने एक नवीन जबाबदारी दिली, तुमचं देखील खूप खूप अभिनंदन आणि दोघांना देखील खूप खूप शुभेच्छा देतो मी. आज या मतदारसंघामध्ये शांताराम मोरेजी गेले दोन टर्म इथे आमदार म्हणून काम करतायत. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शांताराम मोरेजी काम करत असताना विविध विकास कामे या मतदारसंघामध्ये आणण्यामध्ये यशस्वी झाले आणि आपण सगळ्यांनी पाहिलंय की गेल्या दोन सव्वा दोन वर्षांमध्ये पंडित साहेब या महाराष्ट्रामध्ये इतके मोठे मोठे निर्णय घेतले गेले, मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणला गेला, डेव्हलपमेंटची कामं या महाराष्ट्रामध्ये झाली. मला वाटत नाही की याच्या अगोदर इतक्या गतीने कधी निर्णय जे आहेत ते महाराष्ट्रामध्ये घेतले गेले, जे निर्णय माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली झाले आणि प्रत्येकापर्यंत तळागाळातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत वेगवेगळे निर्णय कसे पोहोचतील त्याच्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय, त्याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय हे दिवस रात्र एक करून काम करतात. असा एकही घटक आज महाराष्ट्रामध्ये उरला नाही की त्याच्यापर्यंत सरकार जे आहे ते पोचलं नाही आणि सरकारच्या योजना पोचल्या नाही. आज याच मतदारसंघाचं जर उदाहरण आपल्याला घ्यायचं आहे तर शांताराम मोरेजी यांनी गेल्या दोन टर्म मध्ये या मतदारसंघामध्ये अनेक लोकोपयोगी कामे केली. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे सगळेच ज्या रस्त्याबद्दल बोलतात, असा वाडा मनोर रोड त्याच्यासाठी सातशे सत्याहत्तर कोटी रुपये असतील, चिंचोटी अंजूर फाटा मानकोली रस्ता असेल तीनशे तीन कोटी रुपये, भिवंडी तालुक्यातील एस टी डेपो ते अर्नाळा अंबाडी कल्याण शीळ असा रोड तीनशे तीन कोटी रुपये, भिवंडी पारोळ त्र्याण्णव कोटी रुपये, कशेळी ते अंजूर अडुसष्ट कोटी रुपये, वाडा भिवंडी रस्त्याचं मजबूतीकरण डांबरीकरण पंचवीस कोटी रुपये. मला वाटतंय याच्या अगोदर कधी या मतदारसंघाने हजारो कोटी रुपये एकत्र कधी पाहिले नव्हते, ते इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी या मतदारसंघामध्ये आणण्यामध्ये यशस्वी आपले आमदार जे आहेत शांताराम मोरेजी झाले. मी त्यांना खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आणि मला वाटतं जास्तीत जास्त निधी जो हा गेल्या सव्वा दोन वर्षांमध्ये आपल्याला मिळाला, कारण की हे सरकार जे आहे देणारं सरकार आहे. अगोदरचं सरकार फक्त मला काय मिळतं याच्यासाठी वाट बघत होते, पण जे लोकांसाठी जे जे देऊ शकतो ते ते माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी देण्याचं काम केलं. आपण त्यांची कार्यपद्धती पाहिलेली आहे की माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी कशा प्रकारे गेल्या सव्वा दोन वर्षांमध्ये दिवस रात्र एक करून या महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यामध्ये वाड्या वस्ती तिथपर्यंत जो हा विकास फक्त नावाला नाही तर खऱ्या अर्थाने जो आहे पोहोचवण्याचं काम केलं. विविध रस्ते जे रस्त्यांना निधी देण्याचं काम केलं, हॉस्पिटल्स असतील, मेडिकल कॉलेज असतील, त्याला मंजुरी असेल.
आदिवासी भागामध्ये आदिवासी समाजासाठी विविध योजना असतील, या सगळ्या योजना आणण्याचं काम आपण या महाराष्ट्रामध्ये केलं. आज या भागामध्ये शेतकरी देखील मोठ्या प्रमाणामध्ये राहतात आणि शेती करतात. शेतकऱ्यांना पहिल्यांदा पीक विमा जो आहे फक्त एक रुपयामध्ये देण्याचं काम हा ऐतिहासिक निर्णय देखील हा आपल्या महाराष्ट्र सरकारने घेतला. अगोदर जेव्हा दोन हजार रुपये द्यावे लागत होते तेव्हा लोकांना जो आहे तो दोन हजार रुपयाचा भुर्दंड पडत होता. आता तेच दोन हजार रुपयामध्ये मधून फक्त एक रुपया जो आहे तो शेतकऱ्याला भरावा लागतो आणि एक हजार नऊशे नव्याण्णव रुपये जे आहे ते सरकार शेतकऱ्याचं भरते. हा फरक जो आहे तो अगोदरच्या सरकारमध्ये आणि आत्ताच्या सरकारमध्ये. अगोदर जे आपल्याला सहा हजार रुपये केंद्राकडून मिळत होते त्याच्यात अजून सहा हजार रुपये देण्याचं काम आपल्या सरकारने केलं, म्हणजे बारा हजार रुपये जे आहे हे शेतकऱ्यांना देण्याचं काम आपण करतो. प्रधानमंत्री किसान सन्मान योजना असेल, त्याचबरोबर कृषी पंप नवीन आपण एक योजना आणली जेणेकरून शेतकऱ्यांना ज्यांच्या ज्यांच्याकडे साडेसात एच पीचा कृषी पंप आहे त्यांना शून्य बिल. याच्या अगोदर कधी झालं होतं का? शून्य बिल कधी आला होता तुम्हाला? पहिल्यांदा जो आहे हा शेतकऱ्यांना शून्य बिल देण्याचं काम देखील या आपल्या सरकारने केलं. आज या ठिकाणी आदिवासी बहुल भाग आहे, मोठ्या संख्येमध्ये इथे आदिवासी समाज राहतो. भगवान बिरसा मुंडा जोड रस्ते योजना, त्याच्यासाठी पाच हजार कोटीच्या योजना जी आहे आपल्या या महाराष्ट्राने केली. शबरी आदिवासी घरकुल योजना दोन वर्षात दोन लाख सत्तर एक हजार घरं बांधण्याचा उद्देश आणि पन्नास हजार घरं जी आहे ती बांधून झाली. हे प्रत्येक घटकापर्यंत पोहोचणारं आपलं सरकार आहे, प्रत्येक समाजाला न्याय देणारं हे सरकार आहे. आणि मला वाटतं पंडित साहेब पहिल्यांदा असं झालं असेल की वेगवेगळ्या समाजासाठी सगळी महामंडळं, असा एकही समाज उरला नसेल आता की त्याच्यासाठी महामंडळ जे आहे या महाराष्ट्र सरकारने आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी बनवलं नसेल ते, कारण की सगळ्या समाजाला न्याय देण्याचा हेतू जो आहे गेल्या सव्वा दोन वर्षांमध्ये या सरकारचा राहील. मी आपल्या सगळ्यांना एवढं सांगू इच्छितो की जे सरकार आपल्यासाठी काम करतंय, दिवस रात्र राबतंय, त्या सरकारच्या मागे आपण सगळ्यांनी उभं राहायला पाहिजे. त्याच्यासाठी एक एक आमदार जो आहे निवडून येणं महत्वाचं आहे. म्हणूनच शांताराम मोरे यांना आपल्याला येणाऱ्या वीस तारखेला मोठ्या मताधिक्याने जे आहे हे निवडून द्यायचंय. धनुष्यबाणासमोरील बटन जे आहे ते आपल्याला दाबायचंय, कारण की आपल्याला जो विकास पाहिजे तो आपण विकास गेल्या सव्वा दोन वर्षांमध्ये पाहतोय. कधी इतका निधी जो आहे कुठल्याच आमदाराला मिळाला नव्हता. आज जर आपण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये गेलात आणि प्रत्येक आमदाराला विचारलं, नगरसेवकाला विचारलं, महापौरला विचारलं तर सगळे लोक बोलतील आमच्या मतदारसंघामध्ये हजारो हजारो कोटी रुपये जो आहे हा निधी आम्हाला सरकारच्या माध्यमाने मिळाला. अगोदरच्या मुख्यमंत्र्यांकडे पेनच नव्हता सही करायला.
ते पेन ठेवायचेच नाही. पण आत्ताचे मुख्यमंत्री जिथे जातील तिकडे जे ह्या लेटरवरती सही करण्याचा विक्रम जो आहे तो देखील आपल्या मुख्यमंत्री महोदयांनी केला. अगोदर कोविड काळामध्ये जेव्हा सगळ्यात जास्त लोकांना मुख्यमंत्री सहायता निधीची आवश्यकता होती तेव्हा फक्त अडीच वर्षामध्ये अडीच कोटी रुपये देण्याचा विक्रम केला आणि आपल्या सरकारने गेल्या सव्वा दोन वर्षांमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी फक्त सव्वा दोन वर्षामध्ये साडेतीनशे कोटी रुपये जे मुख्यमंत्री सहायता निधी दिला. हे सगळं जे आहे असंच बोलत नाही आम्ही की सर्वसामान्यांचं सरकार, हे सर्वसामान्यांपर्यंत जाणारं सरकार आहे, सर्वसामान्यांचं दुःख जे आहे हे दूर करणारं सरकार आहे. म्हणून जे आहे आम्ही सर्वसामान्यांचं सरकार बोलतो, सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री आपण बोलतो. का? कारण की आपल्यामधूनच आलेले हे मुख्यमंत्री आहेत, आपल्यामधूनच जे आहे इतक्या वरच्या पदापर्यंत पोहोचलेले मुख्यमंत्री आहेत. आपल्यासारखी गरिबी जी आहे या मान्य मुख्यमंत्री महोदयांनी पाहिलेली आहे. एक सामान्य रिक्षा चालक, शाखा प्रमुख, नंतर नगरसेवक, आमदार आणि या महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री, हा प्रवास जो आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेला आहे. म्हणून म्हणून सामान्य घरातील लोकांच्या वेदना काय आहेत ते आता मुख्यमंत्री महोदयांना माहिती. म्हणून विविध योजना आपण आणल्या. सर्वात आज सुपर डुपर हिट योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. त्या योजनेतून लोकांना पंधराशे रुपये जे आहे ते आपल्या बहीण भगिनींना जे आहे दर महिना देण्याचं काम करतो. आणि आतापर्यंत पाच हप्ते जे आहे या भगिनींच्या अकाउंटमध्ये गेले. आज इकडे महिला मोठ्या संख्येमध्ये बसलेले आहेत. आज प्रत्येक महिला जी आहे या महाराष्ट्रामधली लाभार्थी झालेली आहे. मला वाटतं इतक्या मोठ्या संख्येमध्ये कधी कुठली योजना राबवली गेली नव्हती. पाच महिन्यामध्ये अडीच कोटी महिलांपर्यंत आपण पोहोचू शकलो. अडीच कोटी, मला वाटतं हा खूप मोठा आकडा आहे की अडीच कोटी म्हणजे प्रत्येक घरामध्ये एक महिला जी आहे ही लाभार्थी आहे. पण काही लोक जे आहेत ते कोर्टामध्ये जात होते की ही योजना बंद केली पाहिजे. काही लोक म्हणाले की पंधराशे रुपयामध्ये काय होईल, पंधराशे रुपयामध्ये कोणाचं घर चालतं. मला त्यांना सांगायचंय, तुम्ही स्वतःच्या घरामधून कधी बाहेर निघाले नाही तर दुसऱ्याच्या घरामध्ये काय चालतं हे कसं कळेल. फक्त माझं कुटुंब माझी जबाबदारी याच्या पुरतं मर्यादित राहिले त्यांना जे आहे दुसऱ्याच्या वेदना जे आहे दुसऱ्याच्या घरामध्ये दुसऱ्याचं घर कसं चालतं हे कधीच कळणार नाही. पण एक सामान्य कुटुंबातील आलेल्या व्यक्तिमत्वाला जे आहे मुख्यमंत्र्यांना हे नक्की कळतं की सामान्यांच्या वेदना काय, गरिबांच्या वेदना काय. म्हणूनच आपण आता काय केलं की पंधराशे रुपये आतापर्यंत देत होतो. काल एक वचननामा आपला आला आणि त्याच्यामध्ये आपण सांगितलं पुन्हा आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने जेव्हा महायुतीचं सरकार येईल तेव्हा महिलांच्या अकाउंटमध्ये एकवीसशे रुपये जे आहे प्रत्येक महिन्याला टाकण्याचं काम जे आहे ते आपलं सरकार करेल.
इतके सगळे निर्णय बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, लेक लाडकी योजना असेल, आपल्या घरामध्ये जेव्हा मुलगी जन्माला येते तेव्हा तिच्या अकाउंटमध्ये पाच हजार रुपये टाकण्याचं काम आपलं सरकार करतं. ती मोठी होईपर्यंत दीड लाख रुपये जे तिच्या अकाउंटमध्ये जमा होतात. आपल्या घरामध्ये मुलगी मोठी झाली की तिला उच्च शिक्षण करायचं असतं. आपल्याला देखील वाटतं आपली मुलगी जी आहे, मुलगा जो आहे डॉक्टर व्हावा, इंजिनियर व्हावा, पण आपल्याकडे चांगल्या कॉलेजमध्ये टाकण्यासाठी जे आहे ती फीज नसते. त्याची देखील व्यवस्था आपल्या सरकारने घेतली, माननीय मुख्यमंत्री मोदयांनी केली आणि सगळ्या उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींचं शिक्षण मोफत करण्याचं काम आपला निर्णय जो आहे तो आपल्या सरकारने घेतला. वयोश्री योजनेच्या माध्यमाने तीन हजार रुपये जे आहे पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांच्या अकाउंटमध्ये टाकण्याचं काम देखील आपण केलं. तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याचं काम केलं. म्हणजे एकंदरीत या सरकारने पूर्ण परिवाराची जबाबदारी जी आहे ही घेतली. हे असं एकच सरकार आहे की पूर्ण परिवार.